महाराष्ट्रातलं सगळ्यात ग्रोईंग चॅनल, हा सगळ्यात फास्ट ग्रोईंग चॅनल म्हणलं तरी चालेल. महाराष्ट्रातलं नाही तर नाही, पण कमीत कमी मराठवाड्यातलं तर नक्कीच आहे. आणि हे मला आज सकाळी कळालं. माझं चॅनल असून आपल्याला आज सकाळी कळालं की आपलं चॅनल सगळ्यात फास्ट आहे. आणि का कळालं? कारण की माझ्या एका मित्राने मला फोन केला की म्हणलं आशिष तुझे दहा हजार सबस्क्रायबर झालेत, ते सबस्क्रायबर झाले तर तू एक पण व्हिडिओ बनवण्यात झाला, आज स्पेशल दिवस आहे तुझा आणि ते पण तुझं महाराष्ट्रातलं फास्ट ग्रोईंग चॅनल आहे भाऊ, बनव ना. मी म्हणलं यार कुठं जरासं आहे ते, आणि ते पण दोन तीन महिने लागले असतील त्याला. आता मी तारीख लक्षात ठेवलीच नाही आणि तेवढं कोण लक्षात ठेवत नाही, कारण की अदर कामंसुद्धा असतात ना. आणि हे एक फक्त म्हणजे थोडं टाकावं म्हणून टाकलं होतं, पण काय माहीत देवाची कृपा एवढी मोठी असेल, वरून भडा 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 फेकले की इकडे खालून आपण झेलायला होतोच. तर तो म्हणला की तू एक काम कर, तू तुझ्या चॅनलमध्ये जा आणि तुझा पहिला व्हिडिओ बघ किती तारखेला टाकलेला आहे. मग मी तसंच केलं, त्याने सांगितलं तसं चॅनलमध्ये गेलो. चॅनलमध्ये गेल्याच्यानंतर माझ्या पहिल्या व्हिडिओवर गेलो, त्याच्या मधात गेलो. त्याच्या मधात गेल्याच्यानंतर त्याची तारीख होती एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे मागच्या महिन्याची एकोणवीस तारीख, आणि आज आहे सोळा तारीख. म्हणजे मागच्या महिन्यापासून या महिन्यापर्यंत चॅनल मोनिटाईज पण झालं, वॉच टाईम पण कंप्लीट झाला, सबस्क्रायबर पण मरणाचे झाले आणि थोडा पैसा पण आला, म्हणजे जमा व्हायला इतक्या लवकर नाही, नाही तर पिन यायलाच थोडा टाईम लागतो. ते आल्याच्यानंतर आहे बल्ले बल्ले एखादी मस्त फर्स्ट क्लासपैकी पार्टी करूयात. तर ठीक आहे, विषयाहून न भटकता आपल्या चॅनलच्या मुद्द्यावर येऊयात. तर मला सुद्धा वाटलं की हां यार आपलं चॅनल खरंच ग्रोईंग झालेलं आहे, म्हणजे हां महाराष्ट्रात नाही तर नाही सौद्या, पण मराठवाड्यात तर नक्कीच आपलं चॅनल सगळ्यात फास्ट ग्रोईंग झालेलं आहे. आणि मला असं वाटलं की हां एक व्हिडिओ बनवला पाहिजे आणि तीच गोष्ट लक्षामध्ये ठेवून आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला मी हेच सांगणार आहे की आपल्या चॅनलवर मी कधी कधी काय काय केलं आहे आणि कशा कशामुळं माझं चॅनल ग्रोईंग झालेलं आहे, म्हणजे आपलं चॅनल कसं ग्रोईंग झालेलं आहे ते माझं म्हणून म्हणून लहानपणापासून आदत पडलेली ना. आता हे माझं एकल्याच नाही आहे, हे तुमच्या सगळ्यांचं चॅनल आहे, तर आपलं म्हणायला काय हरकत नाही. चॅनलवर सगळ्यात पहिला व्हिडिओ तुम्हाला सांगितलेलीच आहे, त्या तारखेला अपलोड केलेला आहे, एकोणवीस बारा दोन हजार तेवीस अगोदर सांगितलेला आहे. पण तो व्हिडिओ रेकॉर्ड केल्याच्या नंतर, टाकल्याच्या नंतर पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी त्या व्हिडिओवर चारशे व्ह्यू आले. माईला पहिल्या व्हिडिओला इतका मस्त रिस्पॉन्स, मी शॉक झालो यार. मी तर पूर्ण ढगात गेलो, ढगात. आणि मला उत्सुकता भरले की आता हां आता रोज व्हिडिओ बनवायचे, कारण की व्हिडिओ बनवायला जास्त काय मेंटेनन्स लागत नव्हतं. झिरो मेंटेनन्स, झिरो परेशानी, फक्त एका तासाचा खेळ. सकाळी जायचं, मोबाईल ठेवायचा, व्हिडिओ रेकॉर्ड करायचा, त्याच्यामागून बॅकग्राऊंड म्युझिक उचलायची, टाकायची, अपलोड करून टाकायचा. चालला तर आपला, नाही चालला तर यूट्यूबचा, असा विचार करून मी व्हिडिओ टाकू लागलो. असं करता करता बारा दिवस मी व्हिडिओ टाकले. बारा दिवस व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मग तेराव्या दिवशी अजून एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो व्हिडिओ अपलोड केला. अपलोड जसा केला तसा दोन घंट्याने दोन हजारवर गेला आणि दुसऱ्या दिवशी चार हजारवर गेला. मी एकदम भुर्र कुरलगे ढगात. खूप मोठा आनंद झाला. आता म्हणलं आपली लाईन रूटवर गेली, आपली रेलगाडी पटरीवर गेली, जण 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 फक्त पळवायचं काम आहे. त्याच्यानंतर दोन दिवस पुन्हा व्हिडिओ टाकले. व्हिडिओ टाकल्याच्यानंतर त्या दोन व्हिडिओला एका दिवशी आले शहात्तर व्ह्यू आणि दुसऱ्या दिवशी आले एकशे सत्तर व्ह्यू. जेवढ्या जोरात ढगात गेलो तेवढ्या जोरात खाली जमिनीवर आलो. लई लागलं, इतकं दुखलं इतकं दुखलं, शब्दामध्ये मी असं मांडू शकत नाही, इतकं दुखलं. मला वाटलं मला वाटलं की कदाचित यूट्यूबच्या एखाद्या गैरसमजामुळं आपला व्हिडिओ ढकलला गेला, त्याप्रकारे मला असं वाटलं. मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ टाकू लागलो, एक टाकला, दोन टाकला आणि तिसऱ्या व्हिडिओला जेव्हा मी अपलोड केलं, या टायमाला अपलोड केलं संध्याकाळच्या, आणि सकाळी उठून माझा वाय टी स्टुडिओ ओपन करतो, सहज म्हणलं चक्कर मारावं तिथून, एरीत आपण बाहेरून चक्कर मारतो, आज इथून चक्कर मारावं म्हटलं. उघडला बघितलं तर मायला एक लाख वीस हजारावर व्हिडिओ. माझे सबस्क्रायबर अचानक तीनशेवरचे तेराशेवर, वॉच टाईम दोनशेवरचा चार हजारावर. <laughs> मी कन्फ्यूज झालो आणि मला वाटलं की अरे स्वप्न बिप्न तर नाही ना. घरच्याला म्हणलं की चिमटा घेऊन पहा रे मला. चिमटा घेतला म्हणून पण नाही नाही स्वप्न नाही, खरं रियालिटी आहे. मी मनातल्या मनात खूप खुश होतो आणि इतकं खुश होतो की असं वाटू लागलं की देवाच्या पायाला मिठी मारावं आणि घट्ट पकडून धरावं एक तास, त्याला सोडूच नाही, कारण की त्याच्या छातीला मिठी मारावं इतकं आपली अवकात नाही, पाय आपल्यासाठी बरोबर आहेत. तर मी खूप खुश होतो. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम होता, जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो व्हिडिओ कॉपीराईट होता. घ्या, मला कोणीतरी म्हणलं की कॉपीराईट असल्यावर चॅनल मोनिटाईज होत नाही. टेन्शन खूप आलं, जेवढी खुशी होती ते सगळं दुःखामध्ये परिवर्तन झालं आणि जेवढं डोकं फ्री झालं होतं तेवढंच डोकं गच्च भरलं आणि डोक्यामध्ये असं जड जड व्हायला लागलं. असं वाटू लागलं की यार कुठंतरी धाब्यावर जावं, गटा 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 दारू प्यावं, कुठंतरी नाली लोळ्यात लोळून काढावं, पण ते कामं जमत नाहीत, त्यामुळे मी तिकडे गेलो नाही, शांत बसलो. मग मला असं वाटलं की यार यात काय नाही पडलं, आता चॅनल बंद करायला पाहिजे. तेवढ्यात माझं मन मला म्हणलं आशिष धीर ठेव, थोडा धीर ठेव, देव आहे आपल्या पाठीशी. तू रेग्युलर टाकतो ना, वेळ किती लागतो तुला, एक घंटा, आणि तू करतोस तरी काय रे बाबा, करत राहा ना, एक घंटा कुठं जात नाही. इंस्टाग्रामवर स्क्रोलिंग करता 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 अलगद तुझा एक घंटा जातो, एक घंटा इथं घाल, असं म्हण की हा तुझा शौक आहे. म्हणलं ओके, काय प्रॉब्लेम नाही, करू आपण. दोन व्हिडिओ अपलोड केले, त्याच्यानंतर तिसरा व्हिडिओ अपलोड केला आणि यावेळेससुद्धा तिसरा व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतरसुद्धा संध्याकाळी मी झोपलो. झोपल्याच्या नंतर मला वाटलं तो उठला तर उठून जाईल. सकाळी जेव्हा मी उठलो, वाईट स्टुडिओ ओपन केला आणि त्याच्यामध्ये बघितलं तर हा व्हिडिओ एक लाख वीस हजारावर गेलाच होता, पण हा व्हिडिओ एक लाख साठ हजारावर गेला होता. जे चार हजार घंटे होते ना ते कम्प्लिटली सात आठ हजार घंट्यावर गेला होता आणि जे तेराशे सबस्क्रायबर होते ना अहो ते आठ हजारावर गेले हो. मग माझं मन कुठं थांबतंय? माझं मन म्हणतं की आता तर जे होईल ते होईल, मारू दणका, देऊ पाठवून मोनिटाईजला. आता त्या कॉपीराईटचा काय प्रॉब्लेम होऊ दे होऊ द्यायचा नाही होऊ दे नाही होऊ द्यायचा, काही घेणं देणं नाही. संध्याकाळी देवाचं नाव घेतलं आणि संध्याकाळच्या सहा सात वाजता कॉपीराईट आपलं सॉरी संध्याकाळच्या सहा सात वाजता मोनिटायझेशनसाठी आपलं ॲप्लिकेशन भरून टाकलं संध्याकाळी सहा सात वाजता. आणि सकाळी पाच वाजता एक एस एम एक ईमेल येतो. त्या ईमेलमध्ये एक चित्र असतं, त्या चित्रामध्ये असं लिहिलेलं असतं, तुमचं चॅनल मोनिटायझेशनसाठी डन झालंय. मायला मी तर इतका ढगात होतो ना की विचारायचं कामच नाही. खूप मोठा ढगात गेलो, खूप मोठा ढगात गेलो, इतक्या वर गेलो, इतक्या वर गेलो. आता म्हणलं आत्ता खाली यायचं नाही. व्ह्यू जरी कमी आले ना तरी खाली यायचं नाही, आणि व्ह्यू जास्त जरी आले ना तरी खाली यायचं नाही. आणि आत्ता जेवढं आपण करतोय ना याच्यापेक्षा खूप जास्त मेहनत करायची. आणि मी त्या दिवसापासून थोडी जास्त मेहनत करतोय. तर आता त्या दिवस म्हणजे किती दिवस झाले असतील, कालचा आणि परवा दिवसा दिवस, दोनच दिवस. या दोन दिवसामध्ये दहा हजार आठशे सबस्क्रायबर झालेत. एका दिवसात आठशे हजार वाढायलेत. विचार करा किती फास्ट ग्रोईंग चॅनल आहे आपलं, किती फास्ट ग्रोईंग चॅनल आहे. आणि तुम्ही म्हणता की चॅनल ग्रोईंग करणं अवघड आहे. अहो काही अवघड नाही हो, एकदम सोपं आहे. बस उचलायचं टाकायचं, उचलायचं टाकायचं, भिर्र पळते. जी लोकं मानतात ना चॅनल चॅनल ग्रो करण्यासाठी थोडंसं कष्ट करावे लागतात, वेळ लागतो, असलं काही नाही आहे. तुम्ही बघताय ना माझा पहिला व्हिडिओ, तुम्ही जाऊन बघा स्वतः किती तारखेचा आहे, एकोणीस बारा दोन हजार तेवीसचा व्हिडिओ आहे. आणि आज तारीख आहे सोळा एक दोन हजार चोवीस, म्हणजे एक महिनासुद्धा कंप्लीट झाला नाही. आणि तुम्हाला सांगतो ना की माझं चॅनल मोनिटाईज पण झालं, आता पिन पण तिकडून येतोय, अर्ध्या रस्त्यात असेल कुठं मुक्काम बिक्कामाला थांबला असेल, आणि ते पिन यो योस्तोर जे टार्गेट असतं ना ते जमा होण्याचं, ते पण माझं पूर्ण होऊन जाईल. आता तर मानताय ना की चॅनल ग्रोईंग झालं आहे आपलं म्हणून महाराष्ट्रातलं नंबर एकचं. हां, आता जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवर हॉरर स्टोरीज येतात बरं का, हे नाही हा व्हिडिओ पहिला आणि लास्ट आहे, हा व्हिडिओ फक्त तुम्हाला सांगायचा होता. अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सांगण्याहून लक्षात आलं की मेन गोष्ट तुम्हाला सांगायचीच राहिली. मेन गोष्ट आता सांगतो. दोन हजार सोळा दोन हजार सोळामध्ये एक चॅनल ओपन केलं, दोन हजार सतरामध्ये एक चॅनल ओपन केलं, दोन हजार अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस या इतक्या जेवढे वर्ष आहेत ना दोन हजार सोळापासून दोन हजार तेवीसपर्यंत या प्रत्येक वर्षामध्ये एक एक चॅनल मी ओपन केलं होतं. आणि प्रत्येक चॅनलवर कमीत कमी पन्नास व्हिडिओ, कोण्या चॅनलवर ऐंशी व्हिडिओ, कोण्या चॅनलवर एकशे वीस व्हिडिओ, कोण्या चॅनलवर दीडशे व्हिडिओ, कोण्या चॅनलवर तीस व्हिडिओ, अशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले होते.
आणि सबस्क्रायबरचा बेस दोनशे, तीनशे, एखाद्या सत्याऐंशी, एखाद्या बत्तीस, एखाद्या पाचशे, एखाद्या साडेसहाशे अशा प्रकारचे सबस्क्रायबर होते. आणि चॅनलसुद्धा अलग अलग पद्धतीचे होते. असं नाही की मी याच पद्धतीचे चॅनल बनवत होतो. ते बीबी की वाईन कसा व्हिडिओ काढतो, इकून एक डबल रोल, तिकून एक डबल रोल, तशा टाईपचं सुद्धा चॅनल ओपन करून बघितलं. कॅरी मिनाटीच्या रोस्टिंगसारखं सुद्धा चॅनल ओपन करून बघितलं. राऊंड टू हेलच्या कॉमेडीसारखं सुद्धा चॅनल ओपन करून बघितलं. बातम्या असतात ना न्यूज, ते सुद्धा चॅनल ओपन करून बघितलं. जे रोज रोज हवामान सांगतात, बातम्या सांगतात, अशा प्रकारचं चॅनल ओपन करून बघितलं. जे देवाधर्माचं असतं, देवा माफ कर पण मी तुझ्या नावाखाली पण पैसा कमवू लागलो, ते पण ओपन करून बघितलं. हां, त्याच्यामध्ये चौदा हजार सबस्क्रायबर झाले ते बरं का, आणि चार हजार घंटे होऊन पण समोर गेलं होतं, पण त्याच्यामध्ये रियुजेड कंटेंट आला होता. त्याच्यानंतर रिंगटोनचं पण चॅनल ओपन, जेवढ्या कॅटेगरीज आहेत टेक्निकल विकनिकल सगळ्या धरून टोटल चॅनल ओपन करून बघितले होते. तर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, सहा, सात, आठ, आठ वर्ष मी यूट्यूबवर घालवलेले आहेत. आणि आठ वर्षाच्या नंतर या नवव्या वर्षामध्ये माझं चॅनल एका महिन्याच्या आत ग्रोईंग झालेलं आहे. असं समजू नका की एकोणीस तारखेपासून याने टाकायला सुरुवात केली आहे आणि या सोळा तारखेपर्यंत याचं चॅनल ग्रो झालं आहे, मोनिटाईज झालं आहे आणि याचे काही पैसेसुद्धा जमा झालेत. आठ वर्षाची मेहनत आहे माझ्या. खरंच लोक जे म्हणतात ना यूट्यूबवर सक्सेस होण्यासाठी खूप काही वेळ द्यावा लागतो, ते खरं आहे. तुम्ही जर असं म्हणसाल की नाही यूट्यूबवर असाच आपण फेकता फेकता फेकू, तुम्ही यूट्यूबच्या बाहेर बी तसेच फेकलेच असाल. यूट्यूबमध्ये जास्त टिकणार नाहीत. कंटेंट स्वतःचा पाहिजे, स्वतःचे विचार पाहिजे, स्वतःची क्रिएटिव्हिटी पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढा मोठा अनुभव असेल ना तुमचा, तेवढा मोठा अनुभव पाहिजे. हा हे चॅनल सक्सेस होण्याच्या मागचा पूर्ण अनुभव आहे. आणि तसं पण हा म्हणजे माझ्या एकल्याचा अनुभव नाही आहे, माझ्या एकल्याची मेहनत नाही आहे. माझा मित्र आहे सुरेश नावाचा, त्यानेसुद्धा मला जीवाच्या पलीकडे मेहनत करू लागलेली आहे. आम्ही इतके इतके व्हिडिओ शूट केलेले आहेत की अर्ध्या अर्ध्या राती जाऊन नदाईनं पळालेलो आहोत horror story horror video shoot करण्यासाठी. खूप जे मेहनत करता येईल ते मेहनत केलेली आहे. घरच्यांचे बोलणे खाल्लेले आहेत, नातेवाईकाचे बोलणे खाल्लेले आहेत. खूप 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 भयंकर इतकं टॉर्चर आम्ही सहन केलेलं आहे की कधी कधी असं वाटायचं की यार टाकू, संपून टाकावं हे सगळं आयुष्य, काही कामाचं नाही. जे माणसं आपली स्वतःची वाटायची ते सुद्धा स्वतःची नसतात. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लोकांना खूप वाटते, गैरसमज असतो की माणूस जो असतो ना त्याची जी रक्ताची नाती असतात ना ती त्याची असतात, नसतात, ती त्याची नाती नसतात, अलग असते. हे थोडा गैरसमज असतो. जेव्हा तुम्ही सक्सेस होसाल त्यावेळेस तुमचं प्रत्येक नातं असतं, प्रत्येक नातं म्हणतोय मी, असं एकही नातं सोडू नका तुम्ही. सर समजा जे मनाचं रिलेशन असतात ते ते वेगळं सोडून, पुरुषा बाबतीत तर चक्कच नाही, तिला तर चक्कच समजू नका स्वतःचं, तिलाही भारी असती. मी म्हणतोय मैत्री जर सोडली ना तर बाकी कोणते नाते तुमची इतक्या जवळचे नसतात. हां, सगळ्याला वाटतं की बाबा यानं काहीतरी करावं, यानं तर काहीतरी पैसा कमवावं, काहीतरी वेगळं करावं आपल्या परिवारासाठी, आपल्या आईवडिलासाठी, पण असा कोणीच विचार करत नाही की नेमकं तुला करायचं आहे काय, तुझी इच्छा काय आहे.
कधीच कोणीच विचारत नाही. त्यामुळे तुमचे जे स्वप्न आहेत ना, ते स्वप्न साक्षात्कार करा, काय म्हणतात त्याला, स्वप्न साकार करण्याची जी वेळ आहे ना ती हीच आहे. दुसऱ्याच्या स्वप्नासाठी स्वतःचे स्वप्न तुडवू नका. कोणी काही म्हणू द्या, हसू द्या, बोलू द्या, टिंगल उडवू द्या. आमच्या गावात पण आमची टिंगल उडवत होते. जाऊ द्या ना, आम्हाला काय गाववाले देत आहेत का खायला? आमची जी इच्छा आहे ती आम्हाला करावं लागेल ना. तर या चॅनल सक्सेस होण्याच्या मागं हे सगळं होतं. तर तुम्ही गैरसमज बाळगू नका की चॅनल एका महिन्यामध्ये सक्सेस होईल म्हणून. खूप कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते, अनुभव द्यावा लागतो आणि वेळ पण द्यावा लागतो, तेव्हा जाऊन कुठंतरी चॅनल सक्सेस होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर खरंच मनामधून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक मराठवाड्यातलं मराठी चॅनल, मराठी भाषेमधलं चॅनल पुढं जावं यासाठी आम्हाला तुमच्या प्रेमाची खूप जास्त गरज आहे. तर प्लीज तुमचं प्रेम आमच्यावर जसं आत्ता येतं आहे ना तशाच प्रकारे येऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.